आणि आता एक महत्त्वाची बातमी पावसासंदर्भातली. कल्याण डोंबिवलीमध्ये सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. वालधुनी नदीकाठच्या नागरिकांना आता स्थलांतरणाची नोटीस बजावण्यात आलेली आहे. नेतिवली कचोरे टेकडीवरील नागरिकांनाही नोटीस बजावण्यात आलेली आहे. नागरिकांना महापालिकेकडून पर्यायी व्यवस्था करण्यात येते आहे. कल्याण डोंबिवली दोन्ही शहरांमध्ये काल रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे आणि आता वालधुनी नदीवरील तसंच नेतिवली आणि कचोरे टेकडीवरील नागरिकांना स्थलांतरणाची नोटीस बजावण्यात आलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमजद खान यांच्याकडून. अमजद, कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या पावसाची काय स्थिती आहे, काय खबरदारी महापालिकेकडून घेतली जाते?
म्हणजे कल्याण डोंबिवलीत रात्रीपासून पावसाची पाऊस रिमझिम होता, मात्र एक तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जे कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच तसेच कार्यालय ही जी करून जी यंत्रणा सज्ज झाली आहे. कल्याणमधील जी वालधुनी नदी पाच वालधुनी नदी किनारी जे लोक राहतात त्यांना हस्तांतर करण्याचे नोटिसा देण्यात आले होते, त्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे. तसेच जे कचोरे आणि नेतोली टेकडी परिसरात दरड कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे जे लोक राहतात त्यांना हस्तांतरित करण्याचे काम आता प्रशासनाने सुरू केले आहे. सध्या पावसाचा जोर सुरू आहे आणि असाच पाऊस सुरू राहिला तर सखल भागात देखील पाणी साचण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाने त्याची तयारी सुरू केली आहे आणि सध्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद अमजद, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. नेतिवली कचोरे टेकडीवरील नागरिकांना पालिकेकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांना स्थलांतरणाची नोटीस बजावण्यात आलेली आहे. विशेषतः वालधुनी नदीकाठच्या नागरिकांना ही नोटीस बजावण्यात आली आहे.